You're watching Ahmednagar City Channel.
नगर शहरातील पत्रकार चौक ते DSP चौक रस्त्याच्या कामानिमित्त या मार्गावरील सर्व वाहतूक अन्य मार्गाने वळवण्यात आली असून नागरिकांनी अन्य मार्गाचा वाहतुकीसाठी उपयोग करावा असं आवाहन शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी केले आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
नमस्कार. नगरवासीय जनतेला शहर वाहतूक शाखेतर्फे एक आवाहन करण्यात येत आहे. पत्रकार चौक ते DSP चौक या दरम्यान जाणारी जी डावी लेन आहे, हायवेची डावी लेन आहे, त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू होत आहे. तरी त्या निमित्ताने ट्रॅफिकला कोणताही अडथळा होऊ नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब ahmednagar यांनी MIDC कडून येणारी वाहतूक ही डायव्हर्ट केलेली आहे. तर ही वाहतूक पत्रकार चौक ते अप्पूहत्ती चौक ते नीलक्रांती चौक ते दिल्ली गेट ते नेप्ती नाका, आयुर्वेद कॉर्नर ते जुना टिळक रोड, नवीन टिळक रोड, पुढे शक्कर चौक याप्रमाणे वळवण्यात आलेली आहे. तरी या मार्गावरून जाताना वाहन चालकांनी आपापली वाहने हळूवारपणे संथ गतीने न्यावीत, अपघात करू नये आणि सहकार्य करावे एवढीच विनंती आहे.
ट्रॅफिक होणार आहे तर त्याचं नियोजन कसं केलेलं आहे?
ट्रॅफिक चं नियोजन पत्रकार चौकामध्ये आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवू. पुढे दिल्ली गेटला आम्ही देऊ काही स्टाफ, पुढे नेप्ती नाक्यावर सुद्धा आम्ही स्टाफ देऊ आणि त्याची प्रिकॉशन घेतली जाईल. त्याचप्रमाणे नेप्ती नाक्याकडून जे बालिकाश्रम रोडला जाणारे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, रिक्षा आहेत, ते त्या रोडचा उपयोग करू शकतात आणि सुरळीत राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे एवढी विनंती आहे. धन्यवाद.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये.
Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.